जगभरात 72 देशात मराठी भाषा बोलली जाते. भारतात ती स्वतंत्र प्रचलित आहे. त्यामुळे या भाषेत आर्थिक व्यवहारही होतात. त्यामुळेच मराठीशी निगडीत विविध क्षेत्रात उत्तम व्यवसायाच्या संधी आहेत. आपली अभिजात मराठी भाषा ही उदरनिर्वाहाचे साधन आहे. त्याबाबत कोणतेही गैरसमज बाळगण्याची गरज नाही, असं प्रतिपादन ज्येष्ठ साहित्यिक डॉ. महेश केळुसकर यांनी केलं आहे. मराठी भाषेस 3 ऑक्टोबर 2024 रोजी अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला. त्यानिमित्ताने 3 ऑक्टोबर ते 9 ऑक्टोबर हा अभिजात मराठी भाषा सप्ताह म्हणून राज्यभरात साजरा करण्यात येतोय. त्या अनुषंगाने ठाणे महानगरपालिकेतर्फेही विविध उपक्रम व कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याचा शुभारंभ ठाणे महानगरपालिकेतील मुख्यालयातील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात विचारमंथन व्याख्यानमालेच्या 17व्या पुष्पाने करण्यात आला आहे. ज्येष्ठ साहित्यिक डॉ. महेश केळुसकर यांनी मराठी भाषेचे अभिजातपण या विषयावरती व्याख्यान दिलं. त्याप्रसंगी उपायुक्त उमेश बिरारी, अग्निशामक दल प्रमुख गिरीश शेळके, उपनगर अभियंता गुणवंत झांबरे, उपवैद्यकीय अधिकारी डॉक्टर स्मिता हमरसकर, माहिती व जनसंपर्क अधिकारी रवींद्र मांजरेकर, माहिती व उपमाहिती व जनसंपर्क अधिकारी डॉक्टर प्राची डिंगणकर उपस्थित होते.
मला असं वाटतं की मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला ही खूप अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. एक मराठी भाषक म्हणून मला त्याबद्दल केंद्र शासनाच्या प्रती धन्यवाद व्यक्त करावेसे वाटतात. जो दर्जा मिळाला आहे. आता आपली जबाबदारी काय आहे मराठी भाषकांची, तर त्या निधीचा योग्य उपयोग करणं, केंद्र शासनाकडून जो येणार आहे निधी, विशेषतः प्रत्येक भाषेच्या ज्या बोली असतात, डायलेक्ट ज्याला म्हणतो आपण, त्या जर समर्थ असल्या आणि त्यांच्या विकासाचं जतन संवर्धनाचं काम जर योग्य प्रकारे झालं तर भाषेला सुद्धा एक बळ मिळतं आणि ती भाषा समृद्ध आणि सशक्त होते. त्यामुळे मराठीच्या ज्या बोली आहेत, 68 बोली आहेत जवळजवळ, त्याच्यावर काम झालं पाहिजे आणि ह्याच्यातला निधी त्याच्यावर सुद्धा खर्च होईल त्याच्या जतन आणि संवर्धनासाठी, अशी मला आशा वाटते. आपली जबाबदारी काय आहे सर्वसामान्य मराठी बोलणाऱ्यांची, लिहिणाऱ्यांची आणि मराठी माणसांची, तर आपण आपलं आग्रह धरला पाहिजे. आपण स्वतः आधी मराठीत बोललं पाहिजे, लिहिलं पाहिजे, वाचलं पाहिजे. म्हणजे अगदी मी गमतीने म्हणतो, तुम्हाला राग व्यक्त करायचा झाला, कोणाला शिव्या द्यायच्या असल्या तर मराठीत द्या, इंग्रजीत आणि हिंदीत देऊ नका. मराठीत शोधा ना, मराठी आपली भाषा आहे आणि आपल्या भाषेमध्ये, मातृभाषेमध्ये व्यक्त करणं, व्यक्त होणं हे आपलं कर्तव्य आहे. साध्या साध्या गोष्टी असतात. मराठी लोकं आता लग्नपत्रिका इंग्रजीमध्ये का छापतात मला कळत नाही. मराठी भाषेत छापल्या पाहिजेत, मराठी भाषेत त्याचं वितरण झालं पाहिजे. कारण आपण काय मंगलाष्टका आपण काय इंग्रजीत आणि हिंदीत नाही म्हणत, आपण मराठीतच म्हणतो ना. सगळे विधी मराठी करतो आणि लग्नपत्रिका का आपण छापतो इंग्रजी दुसऱ्या भाषेमध्ये? बरं का, भाषेला विरोध नाही आहे, इंग्रजी शिकली पाहिजे, हिंदी शिकली पाहिजे, पण आपली भाषा विसरून नव्हे, बरं का. दुसरी गोष्ट, आपल्याला वेगवेगळे टेलिफोन कॉल्स, मोबाईलमधून कॉल येतात आपल्याला आणि ते कॉल त्या भाषेमध्ये ते लोक बोलतात. आपण त्यांना आग्रह धरला पाहिजे की तुला गरज आहे, मी ग्राहक आहे आणि तुझ्या वस्तूचं प्रमोशन करणं किंवा तुझ्या वस्तूचं जे काय आपण म्हणतो व्यापारीकरण करणं हे तुझी गरज आहे, माझी नव्हे. तर तुला जर माझ्याशी बोलायचं असेल तर मराठीत बोल आणि ती माणसं बोलतात नंतर. तुम्ही आग्रह धरला नाही तर ते आपलं भाषा चालू ठेवतात, बरं का. दुसरी गोष्ट, प्रत्येक मराठी माणसाने एक तरी दिवाळी अंक, मराठी दिवाळी अंक विकत घेतला पाहिजे, कारण मराठी भाषेमध्ये दिवाळी अंक ही एक सांस्कृतिक घटना आहे. माझं काम आहे ते की तो दुसऱ्या कुठल्याही भाषेमध्ये दिवाळी अंक निघत नाहीत मराठीशिवाय, आणि आपल्या भाषेला याचा गर्व आहे वाटला पाहिजे, अभिमान वाटला पाहिजे, आनंद वाटला पाहिजे. एक दिवाळी अंक विकत घेऊन वाचला पाहिजे.
दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी केंद्र शासनाने मराठी भाषेचं अभिजातपण मान्य केलं आणि त्याला अभिजात भाषेचा दर्जा दिला. त्यानिमित्ताने आज आपण अभिजात भाषा दिवस साजरा करतो आहोत. त्याचबरोबर आता येणारा पुढचा आठवडा जो आहे 3 ऑक्टोबर ते 9 ऑक्टोबर या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये आपण अभिजात मराठी भाषा सप्ताह साजरा करणार आहोत. त्यामध्ये विविध उपक्रमांचं, स्पर्धांचं आम्ही आयोजन केलेलं आहे. आजचं उद्घाटन समारंभ आपण या अभियानाचं केलेला आहे. त्यासाठी डॉक्टर महेश केळुसकर असे सुंदर आणि प्रभावी वक्ते आम्हाला लाभले आणि त्यांचं भाषण सर्वांनी ऐकलेलं आहे. त्याचबरोबर धनश्री लेले मॅडम यांचं देखील समारोपाचं भाषण आम्ही ठेवलेलं आहे. मराठी भाषेचा कार्यालयीन कामकाजामध्ये सोप्या पद्धतीने वापर याचं देखील कार्यशाळा आपण आयोजित केलेली आहे. वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, मराठी भाषेचा अभिजातपण टिकवणाऱ्या वेगवेगळ्या स्पर्धा आपण आयोजित केलेल्या आहेत.